सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव दक्षिणाभिमुख मंदिर आणि नवसाला पावणाऱ्या श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी मंदिरमध्ये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या सोमवारी वार्षिक जत्रोत्सव साजरा केला जातो. यंदाचा हा जत्रोत्सव दिनांक पाच फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती देवस्थानच्या वतीने करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती देवस्थान पुजारी यांनी दिली आहे.
मी मधुकर उमाजी देसाई, श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी मंदिरातला पुजारी. तर मी आपणा सर्वांना आमच्या देवस्थान कमिटीमार्फत असं आवाहन करतो की आमच्या ह्या अठ्ठेचाळीस केव्हा खेड्यांचा जो अधिपती श्रीदेव स्थापेश्वर, ह्या स्थापेश्वराचा वार्षिक जत्रोत्सव येत्या सोमवारी पाच तारीख रोजी संकल्पित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्व भाविकांनी अगदी भक्तिभावाने बहुसंख्येने इथं येऊन देवदर्शन घ्यायचं आहे. ह्या पाच तारीखला सकाळी सहा वाजता ब्राह्मणद्वारा इथे अभिषेक केला जाईल. सहा ते सात या कालावधीमध्ये अभिषेक होईल. सात ते आठ या कालावधीमध्ये वस्त्रालंकार चढ परिधान केले जातील देवतांना. आणि आठ पासून पुढचा जो कालावधी आहे त्या आठ पासून पुढे आपण जे सगळे भाविक लोक येणार आहात इथं, त्या भक्तिभावाने येणाऱ्या सगळ्या भाविक लोकांचे नवस फेडण्याचा जो कार्यक्रम आहे, ओटी भरणे, नारळ ठेवणे, केळी केळी ठेवणे, हा जो काय त्यांचा प्रत्येकाचा नवस असेल त्या नवसासाठी इथं आमचे मानकरी लोक बसलेले असतील, ते त्यांची गाराणी वगैरे करून त्यांचे नवस पावन करून घेतील. त्याचप्रमाणे नऊ वाजता इथून कुळघराकडून इथं पालखी येईल वाजत गाजत. ती पालखी आल्यानंतर त्या पालखी इथं स्थापन होईल. पालखी आल्यानंतर पालखीकडे पालखीकडेही लोक आपली सेवा सादर करतील. आणि हा सगळा कार्यक्रम चालू असताना सगळ्या भाविकांची गर्दी होऊ नये, त्यांना सुव्यवस्थितपणे देवाचं दर्शन घेता यावं, आपले नवस फेडता यावेत, याच्यासाठी पोलीस यंत्रणाही इथं सक्रिय आहेच. त्याचप्रमाणे आमच्या पानोळ गोगटे वाळके कॉलेजचे एन सी सीचे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे इथं सकाळपासून रात्र पालखी प्रदक्षिणा होईपर्यंत आपल्या मदतीसाठी इथं उपस्थित असणार आहेत. त्यांच्या मदतीने तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सगळं देवदर्शन वगैरे घेता येणार आहे. हे सगळं झाल्यानंतर हे प्रत्येक जो भाविक आहे त्या भाविकांना ज्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी उदार हस्ते आर्थिक मदत करायची असेल त्याच्यासाठी आपल्या बाहेरच्या सभागृहामध्ये इथं काउंटर लावलेला आहे लावलेला असेल त्या ठिकाणी तुम्ही भक्तगणांनी ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत देऊन आपलं योगदान द्यायचं आहे.
हे सगळं चालत असताना बाहेरच्या बाजूला वाजंत्री लोक आपला वाजंत्री हे वा आपले वेगवेगळे वाद्य वाजवून, सनई, ढोल, ताशे वाजवून इथे एक जागृती निर्माण करतात, लोकांची करमणूक करतात. त्याचप्रमाणे इथले जे भजनप्रेमी आहेत त्यांनी पण रात्री आठ ते दहा ह्या वेळेमध्ये आपली भजन कला सादर करून देवाची आराधना करायची आहे. हे सर्व भाविक इथं आल्यानंतर दहा वाजता भजन संपेल. दहा वाजता भजन संपल्यानंतर रात्र ठीक बारा वाजता इथं पालखी प्रदक्षिणा सुरू होईल. पालखी प्रदक्षिणा बारा ते एक ह्या कालावधीमध्ये संपूर्ण मंदिराच्या भोवती चालू असेल. त्या पालखी प्रदक्षिणेमध्ये सगळे भक्तिभावाने आपली जी काय भक्तिगीतं, नाट्यगीतं सादर करू शकतात. तेव्हा अशा भक्तिप्रिय जे भाव भावनिक लोक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. पालखी प्रदक्षिणा ही सवाद्य मिरवणूक संपूर्ण मंदिराभोवती काढली जाते. एक तासाचा कार्यक्रम असतो आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्या लोकांचं जे आवडता विषय म्हणजे जत्रो दशावतारी नाट्यकला, तर दशावतारी नाट्यकलेचे जे प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ह्या एवढा अवाढव्य आपला सभागृह असून सुद्धा जागा पुरत नाही, त्याच्यामुळे बाहेरच्या बाजूला मोठा स्क्रीन लावला जातो, त्या आहे तो आपण बघू शकता. त्याचप्रमाणे आपल्या भाविकांसाठी मंदिराच्या आमच्या पश्चिमेच्या बाजूला इथं प्रसादगृहाची व्यवस्था आहे. तसंच आपल्या आरोग्य खात्याकडूनही इथं व्यवस्था ठेवली जाणार आहे. कोणाला अचानक काही शारीरिक त्रास उद्भवला तर त्याच्यासाठी आपल्या भक्तनिवासमध्ये तिथं त्यांचा आरोग्य खात्याचा स्टाफ उपलब्ध असेल. सगळ्या भाविकांना महत्त्वाची एक सूचना म्हणजे ह्या मंदिरापासून एक शंभर मीटर अंतरावरती टू व्हीलर वाहनांची व्यवस्था पार्किंगची केलेली केलेली आहे. तसंच बाजूच्या बाजूने पूल आहे, त्या पुलाच्या पलीकडील बाजूने चारचाकी वाहनांसाठी व्यवस्था सगळी केलेली आहे. तेव्हा त्या सगळ्या व्यवस्थेचा आपण लाभ घेऊन आपली वाहनं योग्य ठिकाणी लावून वाहनांची कुठे कोंडी होणार नाही याच्यासाठी आपण सहकार्य सहकार्य करायचं आहे आणि अगदी आनंदात हा जत्रोत्सव कसा पार पडेल याच्यासाठी सर्व भक्तगणांनी सहकार्य करून आनंद लुटायचा आहे आणि ईश्वर दर्शन घ्यायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रेमानंद चोडे देसाई. उद्या सोमवारी पाच फेब्रुवारीला आमचा हा महालक्ष्मी थापेश्वरचा वार्षिक जत्रोत्सव होतो आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी तालुक्यामध्ये हा सगळ्यात मोठा असा जत्रोत्सव, बहुतेक शेवटचा जत्रोत्सव असतो आणि आजूबाजूच्या परिसरातील गोवा, कर्नाटक आणि आपल्या इतर जिल्ह्यातील माणसं येतात. गावातील प्रत्येक घराघरामध्ये जे आपले नोकर चाकर आहेत मुंबईला वगैरे, त्याच्यातला एक तरी माणूस ह्या जत्रेसाठी येत असतो आणि ह्या देवाची जत्रा आपली थापेश्वराची भरगच्च अशी जत्रा होते. यासाठी आम्हाला बांदा पोलीस स्टेशन, आरोग्य केंद्र, त्याचप्रमाणे इथली ग्रामपंचायत या सगळ्यांचं मिळून सहकार्य असून आणि ग्रामस्थ, इथली देवस्थान कमिटी या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हा उत्सव साजरा करतो. आपण सगळ्यांनी इथे याल, आम्ही तुमच्या स्वागताला उत्सुक आहोत. तुम्ही या. देवाचं मंदिर दरवर्षी याच्यामध्ये फरक पडलेला आहे, अधिक अधिक चांगलं होत आहे, त्याचं तुम्ही दर्शन घ्या आणि आपल्या स्वखुशीने इथे एक दिवसभर अतिशय आनंदात तुम्ही घालवा आणि देवाच्या साठी जर काय आपल्याला मदत करता आली ती पण तुम्ही करावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो आहोत. तर ह्यासाठी सगळ्या येणाऱ्या भाविकांना आमच्या शुभेच्छा.